खूप मनाला शांतता वाटते. मला जसा वेळ मिळतो तसं मी स्वामींच्या सेवेत येते.
राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
दोन हजार वीस साली माझं कॅन्सर मला डिटेक्ट झालेला. तेव्हा घरातले सगळे घाबरलेले, पण मी सांगितलं घाबरू नका, स्वामी आपल्या पाठीमागे आहेत. माझं साडेसहा तास ऑपरेशन चाललेलं, ब्लड बीट भरपूर दिलेलं आणि येताना कें-, केंद्रामध्ये येऊन मी स्वामींना सांगितले तुम्ही आज माझ्याबरोबर चला, माझं ऑपरेशन आहे. तर खरोखरच मुलांनी तिथे बसून सगळ्यांनी स्वामींचा जप केला आणि माझ्या शेजारी स्वामी मला बसलेले दिसले. हा माझ्या आयुष्यातला फार प्रसंग मोठा आहे.
अटॅक आले होते आणि तेव्हा डॉक्टरांनी मला गॅरंटी दिली नव्हती, पण स्वामी कृपेने श्री स्वामी समर्थ यांचा जप मी सतत चालू ठेवला, पण त्याच्यातून माझ्या मिस्टरांना सुखरूप बाहेर काढलं आणि आतापर्यंतही ते सुखरूप आहेत. सुंदर चांगला अनुभव आहे.
पण वाटत होतं की माझं छोटं चाळीत घर होतं, की माझं घर व्हावं म्हणून मी स्वामींना विनंती करायची, पण असं वाटलंच नाही माझं एवढ्या लवकर होईल घर. माझं स्वामींकडे मी जेव्हा मागितलं तर एक वर्षाच्या आत त्यांनी माझं घर मला दिलं. या वर्षीच माझं घर झालं. ह्या खूप सुंदर अनुभव आहे.
असा अनुभव आहे की माझ्या नवऱ्याचा ऍक्सिडेंट दोन हजार तेराला झालेलं आणि अक्षरशः डॉक्टरनी सांगितलेलं की गॅरंटी नाहीये, त्यातून त्यांनी त्याला बाहेर काढलं. ज्या रात्रीला मी बसलेले दवाखान्यात तेव्हा अक्षरशः एक व्यक्ती येऊन गेला आणि सांगितलं घाबरू नको, सगळं व्यवस्थित होईल, आणि त्यातून बाहेर निघालं. मेंदूला मार लागून कोमात गेलेले अक्षरशः माझे मिस्टर, पण त्यातून बाहेर काढलं स्वामींनी आणि आता अक्षरशः ते चांगले आहेत, व्यवस्थित बोलतात, चालतात.
आम्ही लेडीज सगळ्या म्हणजे बायकाच होतो, सहा सात बायका असायचो. पण लॉकडाऊन मध्ये पोलीस यायचे पण कधीच अडवलं नाही, कारण आम्ही स्वामींचं नाव घेत घेत आमच्या आरतीला हजर राहायचो. आम्ही एकही आरती लॉकडाऊन मध्ये चुकवली नाही आणि ते आम्ही स्वामींना धन्यवाद देतोय की स्वामींनी आम्हाला साथ दिली.
तसाच अनुभव मी एकदा नैनितालला फिरायला गेलेला असताना येताना मला फ्लाईटचं तिकीट नाही मिळालं, तर मी राजधानी एक्सप्रेसने येत होतो. संध्याकाळी ट्रेनमध्ये रात्री झोपण्याच्या वेळी मी जेव्हा थर्ड बर्थवरती जात होतो तर थर्ड वर जात असताना माझा हात सटकला आणि मी डाव्या हातावरती कोपरावरती एकदम डायरेक्ट पहिल्या खालच्या बर्थवरती येऊन पडलो आणि तो एवढा प्रचंड हात दुखत होता, तो डिसलोकेट पण झाला होता. तर मी स्वामींचा ध-, जप केला. मग तिकडे एक डॉक्टर होता, तो म्हणाला ह्यांना डिसलोकेट झालेला आहे किंवा फ्रॅक्चर पण असू शकतो. रात्रभर ते मग नंतर टीसी आला, टीसी म्हणाला सु-, सुरतला जर तुम्ही उतरलात तर तुम्हाला रेल्वे याची सोय करून देईल. पण मी स्वामींचा जप करत राहिलो, म्हणलं मी उतरलो की माझा पूर्ण दुसरा दिवस नियोजित जो होते कामं जातील. तर मी तसाच रात्रभर विव्हळत राहिलो, स्वामींचा जप करत राहिलो. पण सकाळी जेव्हा उतरलो तेव्हा माझा ड्रायव्हर मला घ्यायला आला आणि डायरेक्ट आम्ही ऑर्थोपेडिक सर्जनकडे गेलो. तर ते बोलले काही झालेलं नाही तुम्हाला, फक्त थोडंसं डिसलोकेट झालंय. आणि त्यांनी तो लगेच तिथे माझा हात व्यवस्थित केला आणि म्हणाले फक्त दोन ते तीन दिवस तू फक्त प्लास्टर ठेव. हे तसे असेच स्वामी मला नेहमीच धावून येतात. हाच एक अनुभव मला तुम्हाला शेअर करायचा होता.
वेळा स्वामींनी पुनर्जन्म दिलेला आहे, त्यातून मी चांगली सुखरूप आहे आणि नेहमी स्वामींच्या मठात येते, न विसरता आमचं माहेर समजून कानेल दादानी आम्हाला खूप छान असं माहेर दिलेलं आहे. सगळे प्रेमाने वागतात.
मी खूप वर्षापासून मी ह्या मठामध्ये येत आहे, त्यामुळे माझे खूप अवघड असे प्रसंग होते, त्यातून मला स्वामींनी तारलं आणि त्यातून मी पुढे आलेली आहे. स्वामींनी मला सतत माझ्या पाठीशी राहून मला साथ दिली आहे, त्यामुळे मी आजपर्यंत इथं स्वामींच्या मठात येत आहे. त्यांची साथ असल्यामुळे खूप माझं शारीरिक, मानसिक ताण सगळे दूर झालेले आहेत. श्री स्वामी समर्थ.
मनात जे काही वाईट विचार असतात ते निघून जातात. आपल्या आजूबाजूचे जे चुकीचे विचार असतात, चुकीचे अनुभव असतात ते सगळे दूर होतात. स्वामींच्या इथे आल्या आल्यामुळे मला शांतता वाटते. मला जसा वेळ मिळतो तसं मी स्वामींच्या सेवेत येते.